मराठ्यांचं वादळ आता मुंबईच्या दिशेने कूच करतंय. मनोज जरांगे पाटील यांसोबत लाखो मराठा आता मुंबईवरती चाल करतायत आणि प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालाय की मराठ्यांना खरंच आरक्षण मिळणार का? माझ्याबरोबर कॉलेजवयीन विद्यार्थी आहेत. नेमकं या विद्यार्थ्यांना या आरक्षणाविषयी काय वाटतं ते जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. खरं तर मला सांग की गेले अनेक वर्ष झालं मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो प्रलंबित आहे. तुला काय वाटतं, आरक्षण मिळालं पाहिजे, नाही मिळालं पाहिजे?
सर्वांना समान.
सर्वांना समान अधिकार असायला हवा. बरं, तुझं काय मत आहे ह्या आरक्षणाविषयी, हा जो मोर्चा सध्या निघालेला त्याविषयी?
आरक्षण तर सर्वप्रथम 1993 साली मराठा समाजांना देण्यात आलं होतं, पण काही कारणास्तव त्यांनी ते आरक्षण नाकारण्याचा प्रयत्न केला. कारण आज जी तरुण युवती पिढी आहे ती आरक्षणाच्या बाबतीत आज काम त्यांचा जो नोकरीचा व्यवसाय आहे, जे काही कामधंदे आहेत त्याच्यामुळे तर त्यांना ते एखाद्या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी त्यांना परवानगीही न मिळण्याचं कारण म्हणजे आरक्षण हा विषय मला
मग आज गरजेचं वाटतंय, मान्य आहे, तू म्हणते तसं पाठीमागं होतं त्यावेळेस नाकारलं, पण आता मागतायत म्हणून लाखोंची फौज निघाली.
हो, कारण आता आरक्षण हे मिळालंच पाहिजे, कारण सर्व समान नागरिक कायदा हा मानला जातो.
हिचं मत आहे सर्व समान नागरिक कायदा लागू झाला पाहिजे असं काही मत व्यक्त केलं. तुझं मत काय?
समान नागरिक कायदा हा भेटला पाहिजे, कारण हे जे आरक्षण आहे ना त्याच्यामुळे जे खरं डिझर्व करतात विद्यार्थी त्यांना कुठेतरी ते ऑपॉर्च्युनिटीज ज्या असतात त्या भेटत नाहीत. आता MPSC UPSC करतात, त्यांच्यामध्ये किती हुशार विद्यार्थी असतात ओपन कॅटेगरीमधले, त्यांना ते सीट्स भेटत नाही आणि जे त्यांच्यापेक्षा थोडा कमी अभ्यास करतात त्यांना ते लगेच थोडा म्हणजे भेटून जातात सीट. मग त्यांना जे डिझर्व करतात त्यांना ते सीट्स भेटत नाहीत. मग हे ते ज्या CA किंवा CS अशा जे एक्झाम्स आहेत ज्यामध्ये फक्त पासिंग क्रायटेरिया असतो, म्हणजे तुम्ही तो पासिंग क्रायटेरिया केला की तुम्ही त्यात लगेच एलिजिबल होता किंवा ते डिग्री भेटते. मग तिथं तुम्ही तुमच्या कौशल्यावर जाता, तशा पद्धतीनं सगळे जे डिझर्व करतात तशा पद्धतीने गेलं पाहिजे, तर आरक्षण वगैरे नाही पाहिजे.
लाखो मराठ्यांचा मोर्चा जो आहे तो आता मुंबईकडे कूच करतोय, कसं बघते या मोर्चाकडे तू?
हे म्हणजे
काय तुझं मत काय या मोर्चाविषयी किंवा या आरक्षणाच्या मुद्द्याविषयी?
माझं असं मत आहे की सर्व नागरिकांना समान न्याय भेटला पाहिजे.
बरं,
सर्वांना, सर्व शिक्षक कर्मचारी यांना, नागरिकांना.
मग सर्वांसाठी समान कायदा असला पाहिजे असं तुझं मत. काही अनेक इतरही विद्यार्थ्यांनी आपल्याबरोबर आहेत. तुझं काय मत आहे एकंदरीत हा जो पुन्हा एकदा मराठ्यांचा एल्गार निघालेला आहे मुंबईच्या दिशेने आणि कुठल्याही परिस्थितीत मराठ्यांना आरक्षण हवं आहे, तुझं काय मत आहे, तू कसं बघते याकडे?
नाही, आरक्षण हे मिळालंच पाहिजे, कारण विविध सरकारी नोकऱ्या आहेत ज्या नोकऱ्या फक्त आरक्षणाच्या बेसिसवरती भरल्या जातात. काही ॲड निघतात ज्यामध्ये ओपनसाठी जागा नसतात. जर आरक्षण मिळालं तर ह्या नोकऱ्या मिळणं जास्त शक्य होऊ शकतं आणि जी बेरोजगारी आहे आजकाल ती कमी होऊ शकते. त्याच्यामुळे आरक्षण मिळालं पाहिजे.
बेरोजगारी कमी होण्यासाठी आरक्षण मिळालं पाहिजे असं तिचं मत आहे. तू ह्याचं समर्थन करू शकते, कसं वाटतं?
हा, करू शकते.
बरं, एकंदरीत हा जो मोर्चा निघालेला त्याकडे कसं बघते तू? या मोर्चाविषयी तुला काय वाटतं? तुम्ही आता सगळे इथे आहात आणि ही लाखोंची फौज जी आहे ती मुंबईकडे कूच करते.
ते इतरही विद्यार्थी आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. मला सांग, तू कितवीला शिकतो, काय सध्या?
सर, मी TY BCom complete आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे.
बरं. आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा पेटलेला आहे, कसं बघतोय या मुद्द्याकडे?
सर बरोबर आहे, जसं की आता त्या ताईंना पण सांगितलं समान नागरिक कायदा झाला पाहिजे. पण सर जसं की पहिल्या पिढीमध्ये जुन्या काळामध्ये दलितांना शोषितांना म्हणजे कसं भरपूर अन्याय सहन करावा लागला, त्यामुळे कसं आरक्षणाचा मुद्दा हा आता भरपूर जणांनी मांडत आहेत. पण जसं की आरक्षण हा समाजासाठी आहे, समाजामुळे आरक्षण नाही सर.
बर.
त्यामुळे माझं म्हणजे मत काय ना, आपलं आरक्षण जे आहे ना फक्त आपलं शैक्षणिक पुरतं मर्यादित असलं पाहिजे.
यांनी अशी भूमिका मांडली की हे आरक्षण जे आहे ते शैक्षणिक पुरतं मर्यादित असलं पाहिजे. तुझं काय मत आहे?
शैक्षणिक पुरतं पण सर काय काय स्टुडंट आहेत आता सध्याला ती गरीब घराण्यातले बी आहेत. त्यामुळं त्यांना का आरक्षण नसल्यामुळं फी कॉलेजची जास्त येते ओपन कॅटेगरीला. ती व्यवस्थित किंवा आरक्षण भेटल्यावर आम्हाला व्यवस्थित कॉलेजच्या म्हणजे गरीब घराण्यातल्या मुलांना व्यवस्थित फी येईल आणि ती कॉलेज शाळा काय असेल ती शिकू शकतात व्यवस्थित.
आता खरं तर गेल्या कित्येक वर्षापासून हा मुद्दा प्रलंबित आहे की मराठा समाजाची मागणी आरक्षण मिळायला पाहिजे, मात्र ही सर्व न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. आता तुला असं वाटतं की ही लाखोंची फौज मुंबईमध्ये जर जाऊन धडकली तर आरक्षण मिळू शकतं?
ती आता सरकारवर डिपेंड आहे. आता त्याच्यावर
मग सरकारच्या भूमिकेकडे कसं बघतो तू?
सरकार आता मागच्या वेळेस तर काय बोललं होतं देतो म्हणून, पण आता त्यांना काय त्यांचं झालं आपल्याला पण माहित नाही.
बरं. शालेच्या विद्यार्थी किंवा उद्याचा तो युवक म्हणून तुझ्यासाठी आरक्षण किती महत्वाचं आहे?
आरक्षण हे महत्वाचं आहेच, कारण देवाने देताना सगळ्यांना लाल रक्त बनवून दिलेलं आहे, कोणाचा भेदभाव केलेला नाही, कुठल्या जातीचा. मी म्हणजे स्वतः वैयक्तिक कुठल्या जातीचा विरोध करत नाही, पण देताना सगळ्यांना लाल रक्त बनवून दिलेलं आहे. पण ह्या जाती आपण ज्यावेळेस आपण जन्माला आलो, पृथ्वीवर आलो, त्यावेळेस जाती पाडल्यात. आणि आता सरकार एवढं भरत्या काढतंय, 10-10, 15-15, 20-20 हजाराच्या पोलीस भरत्या काढतंय, पण त्या भरतीमध्ये मराठा समाजाची जी मुलं आहेत ती एका एका दोन दोन मार्कावरनं वेटिंगला राहतात. तर मग जे हुशार मुलं आहेत, ज्यांचं सगळं चांगलं आहे, तर त्यांच्यासाठी ही एक अपेक्षा आहे की त्यांची आरक्षण भेटावं. कारण जर तुम्ही भरत्या काढताय करताय तर तेवढं क्वालिफिकेशन पण महत्वाचं आहे. कारण जेवढं तुम्ही हे करताय मार्क वगैरे 135 जर मेरिट लागलं तर जे हुशार मुलं आहेत ते एक एका मार्कावरनं वेटिंगला राहत आहेत.
बरं, त्यासाठी आरक्षण हे गरजेचं आहे.
मग त्या आरक्षण हे गरजेचं आहे.
मला सांग की हे जे मराठा समाजाचा मोर्चा आहे मुंबईकडे आता जातोय, लाखोंची फौज मुंबईकडे आता कूच करते, खरंच शेवटचा पर्याय असू शकतो हा मोर्चा? यापेक्षा दुसरा पर्याय असू शकत नाही?
असू शकतो. म्हणजे आता ते दुसरा पर्याय राहिला नाही ना काय. आता समज ह्यांना जाऊन सगळं आपण सगळं मत मांडलं ह्यांच्यासमोर, असा प्रॉब्लेम आहे तसा प्रॉब्लेम आहे, मग ते ऐकायच तयार नसल्यावर तो पर्याय अपनावाच लागणार आहे आपल्यासाठी.
तुमचा आवाज सरकार ऐकत नाही?
ऐकतच नाही ना. मग आता सगळेजण गेलते शांततेत, गेल्या बाऱ्याने काय झालं, त्यांनी म्हणले का नाही आरक्षण देतो, मग काय झालं पुढे त्याच्यासाठी? मग दिलं नाही त्याच्यासाठी आता परत नाही चाललं सगळं चालू आहे ना.
तुझं काय मत आहे? ह्याचं असं मत आहे की सरकार चालढकल करतंय किंवा आमचा आवाजच ऐकत नाही, तुझं काय मत आहे?
बरोबर म्हणतोय ना तो, कारण मागच्या वेळेस आम्ही शांततेपूर्वक गेलतो मुंबईला, पण काहीच झालं नाही. या म्हणाले म्हणाले देतो देतो, पण नाही झाले काहीच.
मग आता तुम्ही सर्व युवक इथं कॉलेज करताय, कॉलेजवयीन युवक आहात, प्रत्यक्षात तुम्हाला या मोर्चामध्ये सहभागी होता जरी आलं नसलं तर तुम्ही कशा पद्धतीने या मोर्चाचं समर्थन करताय?
आम्ही घरी बसून करतोय, माझा भाऊ गेलाय, घरची जातात, त्यामुळे काय वाटत नाही. पण मिळालं पाहिजे मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, आणि नाही मिळालं तर समान कायदा तर झालंच पाहिजे.
अच्छा, त्याचं असं मत आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, नाही मिळालं तर समान कायदा झाला पाहिजे. तुझं काय मत आहे?
हे बरोबर आहे, कारण लढण्याचा प्रत्येक समाजाला हक्क आहे, कारण समान संधी मिळणं ही प्रत्येक समाजाची गरज आहे. प्रत्येक समाजाने लढलं पाहिजे आणि मराठ्यांना हे आरक्षण मिळालंच पाहिजे, कारण आज देशाची आर्थिक स्थिती ही ढासळत चालली आहे आणि ही स्थिती सुधारण्यासाठी विद्यार्थी घडवणं गरजेचं आहे. आणि विद्यार्थी थोड्या थोड्या मार्कांवरून जात आहेत आणि त्यांचा एवढा संघर्ष, तेवढा त्यांचा तेवढा त्याग हा वाया जातो. एवढे विद्यार्थ्यांनी कष्ट केलेले वाया जात आहेत, म्हणून विद्यार्थ्यांना आरक्षण मिळणं हे गरजेचं आहे.
खूप धन्यवाद. तर हे उद्याच्या भारताचं उज्ज्वल भविष्य करणारी ही पिढी आहे, ही शिकलेली पिढी आहे. खरं तर यांच्या हातात उद्या या महाराष्ट्राचंच नव्हे तर भारताचं देखील भविष्य असणार आहे. आणि या प्रत्येकाचं असं मत आहे की मागण्याचा हा प्रत्येकाला अधिकार आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. काहींचं असं मत आहे की आरक्षण नकोच, समान नागरिक कायदा तुम्ही लागू करा आणि तो सर्व शिक्षणात देखील तो तसा असला पाहिजे, कारण जो शिकलाय तो मागे राहतोय आणि कमी शिकलेला आरक्षणामुळे पुढे जातोय. अर्थात आता ही सर्व न्यायालयीन बाब आहे, यावरती सरकार काय निर्णय घेतं, न्यायपालिका काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. देवा राखोंडे, NDTV Marathi, Indapur.